माशाचा बेत आहे आज, माशांचा. कमेंट करा, छान छान कमेंट करा. एक महिन्यातून मी लाईव्ह घेतलेली आज. कमेंट करा, कमेंट करा. हाय गाईज, सगळ्यांना कसे आहात? आमच्या सासासनाचा रोल कसा काय वाटतोय मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ खाली कमेंट करा, इथं तर कमेंट कराच करा, पण व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला सांगा. या लाईव्हला पटपट स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. माशांचा बेत आहे आज आमच्या इथं, माशांचा. <laughs> कमेंट बघत होते, कमेंट. हाय हाय, स्वागत आहे तुमचं. फोन आलाय आता, काय असं करायचं? आमचा सासासनाचा रोल कसा काय? व्हिडिओ खाली कमेंट पण मला कमेंट करा, मग मी त्यांची लिंक पकडून त्यांना पण कमेंट करते आणि सपोर्ट करते त्यांच्या चॅनलला पण. तसंच माझ्या पण चॅनलला सपोर्ट करा, मी पण तुमच्या चॅनलला सपोर्ट करेन, सगळ्याच्या चॅनलला सपोर्ट करेन. असं करते, पण जे माझे करतात त्यांना पण सपोर्ट करते मी. लिंक पाठवा मला. कसं आहे ना, हे आपले जे छोटे छोटे चॅनल जे आहेत ना, ते एकमेकांना सपोर्ट केल्याशिवाय पुढे जाणार नाही. कारण मोठे चॅनलवाले, लाखाच्या पुढचे मोठे जे युट्यूबर जे आहेत का, ती छोट्या चॅनलवाल्याला सपोर्ट करणार नाहीत आणि करतही नाही, साधं नाव सुद्धा घेत नाहीत. मेसेज कमेंट केली त्यांना तर ते साधी लाईक सुद्धा करत नाही, असं आहे. मग आपल्यातले आपले जे छोटे छोटे युट्यूबर आहेत का, कमी सबस्क्रायबरवाले, त्यांनी आपल्यातले आपल्याला सपोर्ट करायला पाहिजे. सगळे एकमेकांना सपोर्ट केला तरच आपण पण पुढे जाणार आहेत, नाहीतर काहीच नाही. मोठ्या चॅनलवाले आपल्याला छोट्या युट्यूबरांना सपोर्ट करत नाहीत. प्रमोशन घ्यायचं मग करायचं म्हणलं तर पैसे लागतात, मग तेवढे पैसे आपल्याला पाहिजे ना. कमेंट करा, सगळी कमेंट करा.
एक मिनिट मी लाईव्ह कट करू का? बरं ठेवते चालू, राहू द्या. चार तर मिनटं झाले आताचे. लक्षाही घुमाया लागला, लक्षाही घुमाया लागला.
माझ्या चुकला पिक्चर सगळं
मासे, बाजरीच्या भाकरी आणि भात, एकदम मस्त फंटॅस्टिक बेत आहे. तर या सगळी तुम्ही खायला. पकड सगळी छान भरवली, अख्खी चिकट झाली. लाईक करा, लाईक करा, प्लीज लाईक करा आणि कमेंट करा. व्हिडिओ खाली कमेंट करा. अजून सोमवारी मंगळवारी सासू सुनाचे आमचे व्हिडिओ येणार आहेत. शुक्रवारी शनिवारीच येणार होते, पण सुनबाईला जरा आमच्या काम आले ना, त्याच्यामुळं त्या त्यांचं यायचं कॅन्सल झालं. त्या सोमवारी येतील, सोमवारी हां रविवारी शनिवारी सोमवारी येतील, त्याच्यामुळे व्हिडिओ पुढं लेट झालेला आहे.
वाटतंय.
कमेंट करा, कमेंट करा हो, कमेंट करा. आम्हाला कसं कळणार का कोण कोण बघतंय म्हणून. लाईक करा, लाईक पण करा. किमान दहा तरी लाईक झाले पाहिजे अर्धा तास लाईव्ह घेतल्यासारखं.
माझ्याकडे आहे असली काम असं खुलं दिसत आहे का? तुझं
आज व्हिडिओ टाकला नाही मी, आज उद्या टाकणार आहे व्हिडिओ. आज काय व्हिडिओ टाकलाच नाही, कारण मला झोपच आवरणा गेली. ते मला एडिटिंग होती लई मोठी. तिकडे गेलेलेचे सासा सुनाचे ते ह्याचं म्हणजे विशाखाताईंच्या घरी गेलेले, म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या घरी गेलेले, त्याचे व्हिडिओ होते भरपूर, पण मला काय ते एडिट करायचं होतं आणि मला काय झोप आवरा ना, झोपच लई लागली. त्याच्यामुळे मी दिवसभर झोपले. चार वाजता उठून धुणं भांडी धुतलं, काम मग आत्ता आवरलं, कारण एवढ्या उशिरा मी कधीच काम ठेवत नाही. कमेंट करा प्लीज, कमेंट करा, लाईक करा, कमेंट आणि लाईक करा सगळ्यांनी. सासा सुनाचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ खाली पण कमेंट करा आणि इथं पण कमेंट केले तरी चालेल. व्हिडिओ खाली कमेंट करा, इथं कमेंट करा. आणि प्लीज तुमचं नाव मराठीतून लिहा. कमेंट करताना मराठीतून नाव लिहा. मला इंग्लिश कळत नाही, इंग्लिशमध्ये नावं असतात. आता या दादांचं नाव आहे इंग्लिशमधनं, पण मला नाव काय वाचता येत नाही, इंग्लिश वाचायचे येत नाही तर काय. शंभू आमचा अभ्यास करतोय.
लक्षाही घुमाया लागला, लक्षाही घुमाया लागला. वेलंची नागी निघाली, वेलंची नागी निघाली, नाकू पडलाया लागला. गाणी नीला लागाला लागे, नागिन ठसकन ठसली.
चाललं.
मी तुझी काच सुपारी, तू माझा अडकिता. मला गाणे म्हणून वाटतात बरं का. गाणं कोणाला आवडत असेल कमेंट करून सांगा, अजून गाणं म्हणते मी. <laughs> कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा पटापटा. मला लय काम आहे बरं का, खाली जायचंय मला पण. आता लाईव्ह घेतली, मला पाच दहा मिनिटं तरी लाईव्ह ठेवावा म्हणून थांबले मी. कडाई रे शंभू.
हा? त्या पाठवलं. बघ, चालायला आता. माझा आहे. काय शकतो?
माशाचा बेत आहे आज. विशाखाताई, आजी दादा कुठे गेले? जेवून झोपले काय अरवाळी? मस्त असे मासे आहेत, मास मास ना मला धुवायचा बिचा लय कटाळा येतो, त्याच्यामुळे मी कधी आणत नाही, पण हे आता आज आणलेत. सर माग माग सर.
तुला किती दिसायली?
चिलापी चिलापी. सर बॅटरी पण उतरायला लागली. ठीक आहे, मी लाईव्ह घेईन नंतर करा.
मी इकडे ना. काळ बघ काळ.
असू दे, असू दे, धुवायचे ते धुवायचे.
आय.
आ धुवायचे धुवायचे.
आळे किती काय दिसायली आळे.
बाहेर जा तू, बाहेर जा, मला धुवू दे तू.
नाही बघ.
कमेंट करा, कमेंट करा. ठीक आहे, बंद करते लाईव्ह मी आता, लय वेळ झाला, लय वेळ तर झाला नाही मला. ए सोड, राहू दे, स्वयंपाक करायचा आहे मला. दहाच मिनिटं झाले, एकही लाईक नाही. दोन कमेंट आल्या तेवढ्या.
तू कसलं बघतो माझ्याकडे.
कोण?